चर्चा गण झाली, पण तिकडे राजेश शिवाजीला जायचं याचं परीक्षेला, पण ते माझ्या नंतर हे झालं, ते आज भेटले.
शिक्षण विभाग में पुणे के संचालक साहब पालकर साहब आए थे, क्या चर्चा हुई तुम्हारी और शिक्षण अधिकारी ने क्या विषय पे चर्चा करी?
शिक्षण अधिकारी विषयी चर्चा केलेली आहे की माझ्या मुलाचे कनिष्ठ लिपिक या पदावर मान्यता भेटण्यासाठी शिक्षण अधिकारी माध्यमिक मॅडम यांच्या टेबलवर माझी फाईल असताना सुद्धा ते मंजुरी देण्यात येत नाही, कारण की या ठिकाणचा क्लार्क तावडे हा 10 लाख रुपये घेऊन दिल्यानंतरच ते पाठवेल, नसता तुमचे नामंजूर करण्यात येईल अशी त्यांनी धमकी दिलेली. तसे मी त्यांना सांगितले असता तुम्ही वरिष्ठ आहे साहेब, माझ्या या मुलाचे याविषयी तुम्हाला मी तक्रार देतो आहे की माननीय शिक्षणाधिकारी मॅडम माझ्या मुलाच्या या प्रकरणावर कोणतीही सुनवाई घेत नाही किंवा पुढील तारीख देत नाही. सदरी संस्थेचे अध्यक्ष MM शेख यांनी हा प्रस्ताव पाठवलेला आहे. तसेच आज या तारखेला सुद्धा कोणतेही त्यांनी लेखी दिलेलं नाही की मी हा प्रस्ताव पाठवलेला नाही. तरीसुद्धा फक्त M.K. Deshmukh यांनी एक पत्र तयार केला, त्यामध्ये सांगितलं की MM शेख याला मी फोन केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर म्हणून हा प्रस्ताव मी पुढील तारखेपर्यंत रद्द करतो, परंतु तोही पत्र आम्हाला भेटले नाही.
पण तुम्हाला उपशिक्षण अधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवलं होतं आणि मुख्य अध्यापक पण होते मॅडम. तर मॅडमला काय आणि तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी? लेखी दिलं का तोंडी दिलेलं आहे?
त्या आज आम्हाला तसं तोंडी शिक्षणाधिकारी मॅडमने दिलेले आहे की शिक्षण उपसंचालक साहेब PV Chavan साहेब ते येणार आहे, त्यांच्याशी आम्ही याविषयी चर्चा करून आज 4 वाजता किंवा उद्यापर्यंत तुम्हाला लेखी स्वरूपात ठोस निर्णय देण्यात येईल.
तुम्ही काय त्यांच्याकडे काय प्रस्ताव मांडला, काय विषय बस?
माझ्या मुलाच्या कनिष्ठ लिपिक या पदासाठी मान्यता मिळण्यासाठी प्रस्ताव दिलेला 1 वर्ष झालेले आहे.
तुम्हाला तुम्हाला जे आश्वासन
फक्त 10 लाख रुपयाची रिश्वत न दिल्यामुळे तो प्रस्ताव तावडे म्हणून इथे क्लार्क आहे त्याने थांबवला आहे.
आता तुम्हाला शिक्षण अधिकारी उपशिक्षण अधिकाऱ्यांनी जे चर्चा केली तुम्हाला मान्य मान्य आहे का ते?
नाही, शिक्षण उपसंचालक साहेब चव्हाण साहेब यांनी फोनवर संभाषण केलेलं आहे, ते आतापर्यंत समक्ष भेटलेले नाही.
हं.
लेखी पत्र वगैरे तुम्हाला काही भेटलं?
नाही आणि
नाही, त्यांनी काही लेखी पत्र दिलेलं नाही, फक्त तोंडी आश्वासन दिले की उद्यापर्यंत तुमची जी पण मागणी आहे ती लेखी स्वरूपात तुम्हाला पत्रा स्वरूपात कळवण्यात येईल आणि पुढील सुनावणी ठेवण्यात येईल.
नाही, आज किंवा उद्या जर चर्चा झाली नाही तर पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
पुढची भूमिका हेच आहे की माझा मुलगा रेहान मलिक शेखर व माझे सर्व कुटुंबीय 23 तारखेला इथे उपोषणात बसणार आहे.
आपलं नाव?
तो ज्या
सर, आता तुम्ही जसं सांगितलं.
शाळेची मुख्याध्यापिका मॅडम यांच्या दालनासमोर फरशीवर बसणार आहे, ते आमच्या समोर नाही बसणार आहे.
बरं, आम्ही उपशिक्षण अधिकाऱ्याला विचारलं असता ते म्हणे ते शाळा बंद आहे, असं काय आहे का तिथं?
नाही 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 नाही, उपशिक्षण अधिकारी तुम्ही विचारा ना त्यांना.
विचारलं ना आम्ही, ते म्हणे शाळा.
नाही, शाळा बंद नाही, शाळा सदरील ठिकाणी चालू आहे.
आणि तिथेही चालू आहे आणि त्यामध्ये सर्व रेकॉर्ड हे योग्य त्या रीते त्यांना लेखी स्वरूपात दिलेलं आहे.
बरं, आता त्यांनी सांगितलं का ती शाळा मालकाने विकलेली आहे आणि ती दुसऱ्याकडे स्थलांतरित झाली आहे, असं आहे का त्याच्यात काही?
नाही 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 नाही, ते तावडे म्हणून आहे, ते काय सांगतो की एक हादी म्हणून आहे, त्याला तुम्ही शाळा विका, त्यानंतर तुमच्या मुलास आम्ही कनिष्ठ लिपिक या पदाची मान्यता देऊ. शाळा कोणत्याही स्थळी स्थलांतरित झालेली नाही, ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी चालू आहे व आमच्या स्वतःच्या घरामध्ये शाळा चालू आहे.
आता तुम्हाला काय अपेक्षा आहे शिक्षण अधिकाऱ्याकडून?
शिक्षणाधिकाऱ्यांना हीच अपेक्षा आहे, त्या ज्या खुर्चीवर बसलेल्या आहेत त्या पदाचा व त्या कायद्याचा त्यांनी दुरुपयोग करू नये. सदरील शिक्षणाधिकारी यांनी नियमानुसार माझ्या मुलाशी कनिष्ठ लिपिक या पदाची वैयक्तिक मान्यता देण्यात यावी, त्यामध्ये कोणतीही त्रुटी नाही आहे.
मुलाचं नाव काय आहे तुमच्या? मुलाचं नाव सांगा.
माझ्या मुलाचे नाव रेहान मलिक शेख हारून व सदरील जो व्यक्ती आहे तावडे म्हणून तोच हा सर्व प्रकार करत आहे.
त्याची
आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आता जे उपमुख्यमंत्री झालेले आहेत त्यांचा नातेवाईक येतो, सदरील शाळेवर त्यांचाच कब्जा आहे.
हां, नाही,
या शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयात त्यांचाच कब्जा आहे.
मुलाची नियुक्ती कधी झालेली आहे?
2021 पासून येतो, आजही कार्यालयात आहे, माझ्या समक्ष तो आलेला नाही आहे, कारण की तो ड्युटी करत आहे शाळेवर. और सदरील शाळेची उद्या माननीय हायकोर्टामध्ये तारीख आहे एका क्लार्काविषयी, त्याविषयी त्यांनी धमकी दिलेली आहे की तुम्ही तिथे जाऊ नका मुख्याध्यापकांना, जर तुम्ही तिथं काय गेला असाल तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला जीवित ठार मारेल.
अच्छा.
त्याविषयी मुख्याध्यापिका मॅडम उर्दू हायस्कूल हत्ती मिसिंगपुरा कटकट गेट यांनी माननीय पोलीस आयुक्त कार्यालय येथे रीतसर तक्रार दिलेली आहे व संबंधित पोलीस स्टेशन वेदांत नगर इथे रीतसर तक्रार देण्यात आलेली आहे. तावडे व MM शेख व त्यांची पत्नी व त्यांचा मुलगा त्यांची सून यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तिथे जाऊन कोणतेही करू नका हायकोर्टामध्ये, परंतु नियमानुसार मी माझ्या मुलगा कनिष्ठ लिपिक म्हणून माननीय हायकोर्टात तिथे जातील व संबंधित हा विषय तिथे रीतसर लेखी स्वरूपात तिथे दाखल करतील.
सर, तुम्ही आता जसं सांगितलं, जर 10 लाख रुपयाची मागणी होत आहे तर तुम्ही अँटी करप्शनला तक्रार का नाही करत सर?
अँटी करप्शनला गेलेली आहे. अँटी करप्शन सांगतो की तुम्ही 10 लाख रुपये आणून द्या, त्यानंतर आम्ही कारवाई करू. जर माझ्याकडे 10 लाख असते तर मी तिला दिले असते ना. RBIमध्ये माझे कित्येक पैसे तुटलेले, 13 महिन्यापासून RBI मला देत नाही. DICC कार्यालय म्हणून इन्शुरन्सचे पैसे मला भेटत नाही.
ठीक आहे, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव शेख हारून शेख सुभान.